छान कच्ची झाली खा.
मम्मीला ठेवले मी करायसाठी.
Welcome back. आता आम्ही निघालोय भावाकडे. चुलत भाऊ आहे माझा इथे पुण्यातच, सो आम्ही तिथे निघालोय. पिंपरी चिंचवडला राहतो. चलो, युनिट बसवलं होतं, सो ते मॅप असं दिसतंय. आधी कसं मला इथे मोबाईल लावायला लागायचं, आता चेंज केलं आहे. डिस्प्ले छान दिसतं, एकदम क्लिअर आहे.
आणि एकदम बघितलं तर ग्रे टाईप मध्ये एकदम लाईट ग्रे, एवढं छान दिसत. आम्ही वायर बियर काल काढायला बघत होतो, पण नाही काढलो, कारण की काय तर झालं तर म्हणून नाही काढलो.
हा ना. चलो, आता फटाफट निघतो. ऑलरेडी लेट झालाय आम्हाला. ॲक्च्युली आता आम्ही एका दोन भाऊ आहेत तिथे, तर आता एका भावाकडे पाहिजे होतो. लेट झाला आहे मला असं. जस्ट पोचलोय आणि आधी इथे झोपलाय, तर त्याला घेऊन जावं लागेल. आता आलोय. हा बघा, काय आहे, काय आहे? स्वागत. असं असं फुलांनी तरी करायचं.
Welcome, welcome.
हा नीतू, फुलांनी तरी करायचं. हे काय आहे, हे काय आहे, काय आहे?
व्हिडिओ बनवतेस?
हो. हा, हे बघा, हे नेक्स्ट युट्यूबर आहे आमचं. सबस्क्राईब करा आत्ताच तिच्या चॅनलला. आवडते का? हे? हे बघ, तुझ्या डोक्यावर बघते, डोक्यावर बघ.
असू दे, आमची घरगुती जुनी पद्धत आहे.
<laughs> काही नसतं, पण डोळ्यातनं पाणी यायचं ते येतच.
येत.
अहो काका, मी काय विचारलं होतं तुम्हाला?
ॲड्रेस.
हा.
लोकेशन.
मग काय म्हणलात तुम्ही?
पूजाला.
पूजाला गेले होते, आता आले.
मला माहित नव्हतं का?
मी पूजाला सांग म्हणलो, सांग म्हणलं, काय केलं?
अहो, तुम्हाला लोकेशन पाठवा असं पाठवल्यावर तुम्ही काय काय
मी तिकडचं पाठव का लोकेशन? कुठून? मी होतो चरोली पाठवला.
जे काकू आता मस्त भेळ बनवतीये. अशा प्रकारे आतमध्ये चमचा पण चाललाय काकू, बघा.
हे फोडलंय मी, हे वालं. मस्त आता चमचमीत भेळ खाणार आहे आम्ही आता. काय नाही का तेवढं लागायलाच की ते. आणि इथे मुलांची मस्ती चालू आहे.
असंच घाल म्हणते, पाण्यात नको.
भावा काय करा.
बघ आंबट असते का?
बास बास बास, टमॅटोचं पूर्ण हे झालं. हे निट्टो, हाय कर हाय कर हाय कर. हे आमचे छोटे पिल्ले मला लास्ट लाजालूचे झाले माझे. ए, काय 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 फलछान फलछान संपलं. फलछान फलछान मला सांग, मी देतो फलछान म्हण, मला सांग. लाजालूचं झालं आमचं. आणि तो मस्त आता भेळ चमचमीत बनणार आहे. कधी खाते असं झालंय आता. चलो बनवतो फटाफट मग भेटूया. तर आता चमचमीत भेळ तयार झाली आमची इथे. काकू आता सर्व करताय, सगळ्यांना देतायत. प्लेट्स तयार झालेत आता.
चमचा चमचा घाल.
या तुम्ही सुद्धा भेळ खायला. मस्त झाली एकदम, तिखट तिखट झाली इथली, थोडी स्पायसी असते तर जास्त.
नाही.
नीतू एक घास खाऊन सांग ना कशी झाली भेळ.
हे घे, देते मी.
खाऊन बघ ना एक घास,
अगं चांगली आहे, बघ तर खाऊन. ते नाही मिळणार आहे.
छान कशी झाली, खा.
ते बघ, मम्मीला ठेवलं मी करायसाठी, नाही राहिलं तर.
हो तिखट झाली ना? नाही झाली?
मुद्दाम करतो.
अय्यो एवढी तिखट खाते? आले तिखट झालं नाही झालं? तिखट लागलंय पण तिखट दाखवायचं नाही आम्हाला, आहे का नाही?
त्याला द्यायची का तिखटच? त्यांना दोघांना छोटे प्लेट घे.
म्हणाला तिथून निघालो, अजून एक दुसरा भाऊ आहे, सो तिथे आलोय, सगळेच आलो आम्ही. तर त्याच्याकडे जातो आता. चल, गुड मॉर्निंग. काल आम्हाला व्हिडिओ एंड करायला जमलंच नाही, उशीर झालं. आणि दुसऱ्या भावाकडे गेलो, तिथं पण शूट करणं जमलं नाही, थोडीशी गडबड झाली तिकडे पण. मग म्हटलं कंटिन्यू करावा आजचा दिवस. आता आद्विकला स्कूलला सोडतीये. डे सुरू झालाय, रुटीन सुरू झाला परत. मंडे आला की रुटीन सुरू होतो आमचा.
सुरू होतो.
आता
पण मी काही सोडत नाही त्या रुटीनला.
काहीतरी बडबडतो, काय बडबडतो कळत नाही. काय बडबडला?
पण मी खाते का, पण मी त्या रुटीनवर.
हा, त्याला असं म्हणायचं आहे की त्याची जी टॉय कार आहे
म्हणजे सायकलीला जाते ते घेत नाही मी. नाही म्हणतो आणि ते कार बाहेर काढून टाकतो.
ते कार आता थोडंसं न्यू आहे तर ते थोडंसं चालणार है ना. अरे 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 बघ ना कसं आहे ती ना मागा.
कसं वाकला तिकडे खालच्यात घाले
हा चला आता याला पटापट स्कूलला सोडते, बाकीची कामं आहेत खूप सारे आज पेंडिंग आहेत, ते कामं पूर्ण करावे लागतील. चलो आलोय आणि आता अद्विक पियानोवरती आपला हॅपी बर्थडे वाजवून दाखवणार आहे. बघूयात, तो हार्मोनियमवर छान वाजवतो पण ह्याच्यावर अजून तितकं त्याचा हात नाही आहे. Let's try. वा वा, छान छान. आता तो आपल्याला सारेगम वाजवून दाखवणार आहे. वा वा. अजून काय? सासा रे रे
ते ह्याच्यावर नाही येणार मला.
येणार की, अलंकारच आहे ते, ह्याचा पण अलंकारच आहे. चला चला ट्राय.
हे सोपं आहे, ते अवघड आहे.
हो मग तू वाजवतो ना सा सा रे रे ग ग ग.
त्या हार्मोनियमवर येतं मला, इथे नाही येणार.
अरे ट्राय कर, चलो let's try. रडायचं नाही.
पुढच्या अलंकार येत नाहीत मला.
नाही येते.
नाही येत.
येते.
टीचर सांगतात मग मी वाजवतो.
अच्छा, आता तू एक काम कर, आता हे वाजव.
काय?
मगाशी कोणता वाजवत होता? नाचरे मोरा. ट्राय करतोय, त्याला परफेक्ट जमत नाही, हो ना राजा?
हो.
छान. कसं वाटलं कमेंट करून सांगा आणि बरोबर वाजवलं आहे का तेही कमेंट करून सांगा. आमचा अजून प्लेअर शिकतोय. ॲक्च्युली <clears throat> त्याला हार्मोनियमचे ट्यून्स माहिती आहेत आणि हार्मोनियमचे कसे पकडून धरलं की असे वाजत राहतात, कंटिन्यू सूर येतात. पण ह्याचे कंटिन्यू सूर येत नाहीत, ते सातत्याने असे दाबावे लागतात. ते एकदा दाबलं की तेवढा आवाज येऊन सुटतो, पण ते हार्मोनियमचं नाही आहे तसं. त्यामुळे तो जिथं जिथं थोडंसं स्टॉप झालं आहे तिथे तिथे थोडंसं तिथे सूर यावं असं असतं.
ते हे असं नाही वाजायचं असं.
तरी ट्राय केला आहे.
ते कसं हार्मोनियम एकदा असं दाबून ठेवलं ते सारखं सूर वाजवतच राहत
हां. हां, तेच सांगते राजा.
आणि तो सूर संपून जातो.
हां.
जेव्हा आमचा क्लास सुटतो तेव्हा टीचर ते करत बसतात.
आणि
पण एकदा तर ते सूर संपलं हार्मोनियमचे की संपलं, तेच पेटेच खराब होत गेलो.
हो ना?
हो.
आणि एकाच हाताने त्याला वाजवता येतं, कारण हार्मोनियममध्ये एक हाताने आपण काय ओढतो? खाटा ओढतो, है ना? आणि ह्याच्यात कसं दोन्ही हात यूज करावे लागतात, पण त्यांना त्याची प्रॅक्टिस नाही आहे, कारण हार्मोनियमवर तो शिकतोय. राईट? आपण आता नंतर थोड्या दिवसांनी तुला पियानो लावूयात, चालेल
पियानो नको.
का?
पियानो नको, मला सिंगिंग क्लास जायचं, सिंगिंग क्लास.
मग तू सिंगिंग क्लासमध्येच येतोय पियानो पण. मग आता हार्मोनियम वाजवतो ना, मग हे पियानो आहे ना असं.
पण ते वेगळ्या अंकलकडे होते, पण मला आंटीकडे शिकायच्या त्या.
बर, ॲक्च्युली तो तिथे जातोय, तिथे कम्फर्टेबल झालं आहे, त्यामुळे त्याचं तसं म्हणणं आहे. चला, आता मी त्याचा अभ्यास घेते. थोडा टाईम वाजवला, आता अभ्यास झाला की मग ह्याला हे प्रचंड आवडतं गाणं. आता अभ्यास घेतो त्याचं.
मला खूप छान पण वाटत.
कोण आलाय?
आबा.
काय हलकट आहे बाया सोने तू हलकट आहे सोने.
हा, आजोबा आले, आता ह्याची मस्ती चालू.
तोड
काय मस्ती चालू आजोबांची आणि ह्याची दोघांची.
कटापटी हसली तू आते गामी गाम नाही.
कधीपासून यायचं यायचं चालू होतं. त्याला मी आत्ता अच्युतम केशवम शिकवत होते, त्याचे ट्यून काढले होते. सो मी ट्यून्स काढून घेतले होते आणि अच्युतम केशवम शिकवत होते ह्याला. आता दिवसभरात मला शूट करायला काही फारसं जमलं नाही. दुपारनंतर मी थोडंसं काम आवरले, मग त्यानंतर अधूला घेऊन गेलते खेळायला, पण जमलंच नाही शूट करायला थोडंसं, मग म्हटलं राहू दे. आता व्हिडिओ इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching. Bye bye.